तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माचीस एवढा मोठा ह्याच्यासाठी आणला कारण खूप लोक आहेत तिथे, हे बघा खूप जण आहे तिकडे, त्याच्यामुळे एवढा मोठा माचीस आणला. पण प्रतिभाचा काय अजून गजरा लावायचा अजून काय थांबलेलं नाहीये. इथे यांची पूजा चालू झाली आहे. अरे आई, हे वड पूजण्याच्या चक्करमध्ये तू सांगितलं नाही, तू बोलव होती माझ्या मुलीसाठी.
आई तुला काय राग मानू का? मी कसला लेका राग मानतो?
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आज आहे वटपौर्णिमा आणि वट पौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई काय आज वटपौर्णिमा आहे, 10:30 वाजले सकाळचे. वट कधी पूजणार तू, कधी वट पूजणार आहेस ते सांग मला. चल
अरे आता मी तयारी केले, आता तयारी करून कपडे बिपडे घालून आम्ही जाणार आहे वटपौर्णिमेला पूजायला.
पण कधी यार, आता टाइम झाला ना सगळा. मी
अरे काय नाही, संध्याकाळपर्यंत असतं 4-5 वाजेपर्यंत.
आता बच्चाला सोडायला गेलो होतो ना बच्चाला, तेव्हा खूप बायका तिकडे म्हणजे वट पूजत होत्या, माहितीये का?
आता हा हा आता बघ बाबू असतं तर हे करून दिलं नसतं, बघ आता हे पटकन झालं की नाही. आता काय तयारी झाली का निघालो आम्ही. हे बघा, हे असे आमच्यामध्ये तर असं भरतं तेव्हा 5-5 सर्व फळं असतात, 5 फळं टाकतो आम्ही याच्यामध्ये.
हे बघा, हे सगळं इथे ह्या लोकांनी सजवलेलं आहे सगळं. मग आज वट पूजाला कुठे जाणार आहे तू?
आता बघूया गणपती मंदिरच्या तिकडं हाय मोठा वड, तिकडं जाऊया बोलल्या त्या सेक्रेटरी संगाती आहेत आपल्या ताई, तर त्यावेळेला आपण तिकडं जाऊया.
अच्छा,
मी म्हणली मला तर नाही माहिती, दोन्ही संजोगला माहिती असेल तर. म्हणजे ठीक आहे जाऊया आपण. तर काल व्हिडिओ बनवलेलं तर त्याचा अर्धाच ब्लॉग टाकलं.
अरे का ऍक्च्युली आईच्या बहिणी आल्या होत्या आणि तो व्हिडिओ खूप मोठा होत होता. खरी मजा तर आत्ता आहे, म्हणजे आता आज नाही, कारण की आज वट पौर्णिमेचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ उद्या टाकणार आहे. खूप मज्जा केली आहे तुझ्या बहिणीने खरंच. म्हणजे हे लोक
मला एवढा आनंद झाला ना, भरपूर आनंद झाला, भरपूर वर्षांनी आलाय.
ते तू त्यामध्ये टाकलेलं आहे, आता बोलू नको त्याच्याबद्दल.
अरे आपली बोल बोल.
आता मला फक्त वट पौर्णिमेबद्दल बोलते प्लीज प्लीज. हा,
आणि आता सध्या माझी तब्येत पण बरी नाही आहे.
आईचे डोळे बघून तुम्हाला वाटत असेल की आईची तब्येत थोडीशी डाऊन आहे. काय काय झालं काय तो तब्येतीला काय होतं सारखं सारखं, मला काय कळत नाही.
अरे काय माहिती, थोडं झालं थोडं मला.
हा बरोबर, आईला थोडंसं फोड्या वगैरे आलेत, त्याच्यामुळे आईला काही कामं सुचत नाही, तरी आई टुकू टुकू करते.
हो
काय बोलते प्रतिभा तू बोल. आई आई आई
काय नाही बोलत, आईचा चेहरा बघूनच असं वाटतंय आईची तब्येत खराब झाली.
कालपासून बोलते हिला डॉक्टरकडे जा, हिचं काय चाललंय सांग मला, हिचं काय चाललंय तू सांग.
नाही जात, ते आयुर्वेदिक औषध लावणार.
अरे काय आई,
आज संध्याकाळी जाईल मी डॉक्टरकडे, का तर मला काय काम पण नाही सुचत आणि काय करायला पण होत नाही. पण आता प्रतिभा एकटी कशी करेल म्हणून मी तिला हेल्प करते की चल लवकर लवकर करूया
आता आम्ही ताट सजवले, आता साडी वगैरे घालू आणि निघूया.
निघू त्या.
लवकर लवकर तयारी व्हा. आता कधी वटपौर्णिमा झाल्याच्या नंतर तुम्ही वडाला पूजा घालणार का काय?
नाही नाही, 5 वाजेपर्यंत टायमिंग असतो.
अरे आता ह्या वर्षी काय आहे, सांगितलं ना फांदी आणून घरामध्ये नाही हे करायचं.
अच्छा बरं, लास्ट टाइम आम्ही घरामध्येच फांदे आणले होते.
हा आणि लास्ट टाइम ना मी दरवर्षी घरामध्येच करते, का तर मला सकाळचं कामाला जायला लागायचं.
हा,
सकाळची सर्व 5 वाजता उठून सर्व आवराआवरी करायची आणि 8ची ट्रेन पकडायची मी. मग मी त्यापासून घरातच करते पूजा आणि कामाला निघून जाते. पण यावर्षी सांगितलं घरात करायची नाही, बाहेर जाते, तर यावर्षी पण बाहेरची मजा घेऊया.
तर मित्रांनो, कालचा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये आईने आईचे दुःख सांगितलेत आणि कोणाला कोणाला बोलण्याचा हेतू नव्हता आईचा. आईने स्वतःबद्दल सांगितलंय आणि ती माणसं आली होती, आईच्या बहिणी एवढ्या वर्षातून आले होते, तर ते त्यांचा मॅटर ते सांगत होते, आईचा मॅटर त्यांना सांगत होते त्यांच्याबद्दल आपापसामध्ये.
हो हो, भरपूर वर्षांनी आलेल्या.
तर असं आम्ही कोणाला काय उद्देशून बोललेलो नाहीये, तर स्वतःच्या अंगावर घ्यायची गरज नाहीये कुठली गोष्ट, बरोबर ना.
आणि कोणाला कशाला काय बोलायचं आपण. हो बरोबर आहे.
तर काही लोकांचा खूप उद्देश आहे, कारण मला कमेंट येत होता, अरे दादा तू कोणाबद्दल बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय. तर आईच्या बहिणी आल्या होत्या आणि ते त्यांच्या हिशोबाने त्यांचा त्यांचा आपसमध्ये चाललं होतं ती गोष्ट, तर त्या हिशोबाने तो व्हिडिओ होता. मित्रांनो, पाऊस तुमच्याकडे येतोय का नाही मला सांगा, कारण सकाळपासून पाऊस नव्हता, आता पण फक्त पावसाचे थेंब आहे, जास्त मोठा पाऊस नाही आहे आता, त्याच्यामुळे खूप गरम होतं, तुम्ही बघू शकता एकदम गरम. आणि हो, तुम्ही बोला सर दादा ही बाल्कनी एवढी मोठी आहे, तर टॅरेस फ्लॅट आहे आणि लवकरच तुमचा भाव जाणार आहे दुसरीकडे बघायला असाच फ्लॅट, तुम्हाला लवकरच कळेल थोड्या वेळामध्ये, थोड्या वेळा म्हणजे थोड्या दिवसामध्ये कळेल किंवा आज उद्याच्या, आता सध्या बिझी आहे. काय बोलताय आई?
काय
यांची तयारी बघा जोरात चालू आहे. आता ते सगळं साड्या 5-6 वर्षात जुन्या म्हणजे मग
साड्या नाही हो, हे ताटावर टाकायला लागेल ना.
मला वाटलं की साड्या बिड्या कुठे कान्या कोपच्यात ठेवल्या असेल तर काढताय नवीन नवीन साड्या.
हे सगळं आईने विणलंय.
आईने विणले काय काय तू विणले सगळं?
काय बाई, हे आईने विणकाम आईचे.
मी विणले, माझी मैत्रीण आहे ट्रेन मधली, आणि कसं ती तोरणं बनवते आणि मी पण तिच्याबरोबर शिकलेली, तिने मला शिकवलं, तर मी अशी तोरणं बनवलेली आहे आणि मस्त मस्त तोरण बनवते माझी मैत्रीण. एक रीतीने मैत्रीण पण आहे आणि एक रीतीने तिने मला आई पण मानले. आणि बघा तिने वटपौर्णिमाला मला काय घेतले मी तुम्हाला दाखवते.
काय घेतलंय?
दाखवते, थांबा थोडं.
हा काय, तर मित्रांनो थोडा होल्ड करा, बघू जरा काहीतरी सस्पेन्स.
हो, आणि मला बोलली आई,
वटपौर्णिमा नाही, म्हणजे बर्थडेच्या दिवशी आलेली.
हा
हा तेव्हा.
अच्छा हा,
तर मग ती अशी झालेली ना, मग ती बोलली आई तुला काय राग मानू का? मी कसला लेका राग मानते तुला, मी काहीतरी देईल त्याचा तू मान करून घे. हा मी बोलली ठीक आहे लेका. तिला आई पण नाही आणि वडील पण नाही, तर 10-12 वर्ष झाले तिने मला आईच मानले, पण ती पण माझी पोरगी समजल मी, काय नाही तसं.
तर तू काय घेतलं ते दाखव. तू किती मोठे मोठे ढाचे देते काही?
अहो सबर सबर, थोडी
थांब जरा, थांब जरा.
हा मग ठीक आहे, मग ठीक आहे.
दाखवते तुम्हाला.
तर मित्रांनो जरा थांबा जरा, यांचं काय होतंय काय नाही. हे बघा मस्तपैकी एकदम सजून ढजून ठेवलेलं आहे, ऐकाय नाही मागत आहे.
बाकीचे
आठ. मित्रांनो फायनली यांची तयारी झालेली आहे सासवा सुनाची, तुम्ही बघू शकता फुल. ऐकाय नाही मागत आहे. तर काय मग कधी जायचं आता पूजेला? आता वाजले 11:45.
आता ताई, त्या सेक्रेटरी ताई बोलल्यात मी तुम्हाला 2 मिनिटात फोन करते.
सेक्रेटरी ताई नाही, सेक्रेटरी आहेत त्यांची मिसेस.
हा काय पण मग आता एवढा लांब लचक लेक्चर द्यायला येणार नाही मला.
हा ते तर आहेच. हा तर मग अजून टाइम आहे का तुम्हाला?
2 मिनिटं.
2 मिनिटं अजून. संध्याताई पण यायची बाकी आहे ना?
हा
संध्याताई पण अजून यायची बाकी आहे, ती इथे तयारी अजून करायची बाकी आहे तिची. 5 मिनिटात तिची तयारी होऊन जाईल आणि तसंच हे लोक जाणार आहे.
जा.
वडाची पूजा करायला जाणार आहोत.
हो, वडाची पूजा करायला जाणार आहे. आणि चला मग आपण थोड्या वेळाने निघूया ना.
हा.
हा
तर मित्रांनो, या दोघींचा लुक कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. एकदम सासवा सुनाची जोडी. हो, काय बोलताय, वडाची पूजा करायला चालले ना आता?
हो
ऊन खूप आहे पण आता काय
केलीच.
जाऊ दे. या टायमाला तर पाऊस भरपूर असतो, पण आता पाऊस नाही आहे.
हा, मी असं ऐकलं वटपौर्णिमेच्या दिवशी पाऊस एकदम कायदेशीर मजबूत पाऊस असतो, मग ह्या टायमाला ऊन आहे एकदम.
पाऊस असतोच आहे ना हो, बरोबर ना. अरे कितीक वर्ष झाले उन्हामध्येच पुजतोय.
हा काय,
नाही तर पावसाची मजा, जेव्हा नवीन लग्न झालेलं माझं तेव्हा नुसता धो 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 पाऊस 5-6 वर्ष पडत होता वट पौर्णिमेच्या टायमाला.
चला आता इथे बोलत बसणार आहे का आपलं वट पण पूजणार आहे तुम्ही लोक?
आता आपल्या मॅडम येतात ना, एक मॅडम येऊन खाली उभ्या राहिल्या.
<laughs> मित्रांनो, इथे हे लोक उभे आहेत इथे आणि तिथून अजून काही महिला येणार आहेत म्हणून सगळे संगती जाण्यासाठी उभे आहेत. खूप पेशन्स आहे, खूप वाट पाहत आहेत, खूप ऊन आहे इथे आणि तरीसुद्धा ह्यांच्या पेशन्सला सलाम आहे. एकजुटीने राहण्याचा प्रयत्न, <laughs> चेहऱ्यावर कटिंग आहे तरीसुद्धा इथे थांबलेले आहेत वाट पाहत सगळे एक दुसऱ्यांची. आता हे लोक कधी येत आहेत तिथून मला काय माहीत नाही, पण तोपर्यंत आपण तुम्ही पुढे उभं राहा ना थोडं, इथे उन्हात उभं राहण्यापेक्षा सावलीत उभं राहा थोडं. काय बोलताय मग? मित्रांनो, इथे खूप ऊन आहे आणि त्याच्यामध्ये सगळे इथे वाट पाहत आहेत आणि आमच्या ताई समोरून येणार आहेत. लिफ्टमध्ये आहेत बोलतात, अजून यांची लिफ्ट आलेली नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही थांबलेलो आहे. अजून थोडंसं पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय मी, बघू लिफ्टमधून येत आहेत का नाही, अजून नाही आलेत. आणि त्यांची ट्रेन जी आहे थोडीशी स्लो चालली आहे, स्लो म्हणजे तोपर्यंत इथे हे लोक पुढे येतील तोपर्यंत इथून ते लोक येतील, पण कोणाचा पत्ता नाही. सगळे डोळे पणावलेले आहेत, त्यांची वाट पाहत पाहत सगळे विंगकडे बघतायत. शेवटी वन साईड उभे नाही आले. शेवटी एक छोटासा लहान मुलगा आला आणि त्याच्यानंतर सगळे आलेले आहेत. फुल एकदम फुरसा. हो ताई, किती वाट बघतात सगळे तुमचे, एवढ्या उन्हामध्ये उभे आहेत सगळे. छत्री घेऊन येऊ का तुम्हाला सगळ्यांना? हा चला मग या. शेवटी वटपौर्णिमेच्या दिवशी तुमचा भाऊ पण इथे चाललेला आहे. काय बोलतो भाई? वट पूजायला नाही पण ह्यांच्यासाठी थोडासा सपोर्ट ह्यांना थोडासा. सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूप छान अशी हसी आणि एकजुटीने ही Parampara आहे आपली पहिल्यापासूनची, ती केली पाहिजे Parampara, कारण ह्या निमित्ताने सगळे एक दुसऱ्यांना भेटतात, सगळे एक दुसऱ्यांबरोबर बोलतात आणि हाच एक निमित्त असतो आपल्याला बोलण्याचा, कारण की आपण सगळे आपापल्या घरामध्ये आपापल्या लाईफमध्ये बिझी असतो. आणि हेच आत्ताच्या पिढींना पण कळलं पाहिजे की पहिल्याची कशी एकी होती, आता पण आपल्याला तशी एकी ठेवायची आहे. इथे आमचे वॉचमॅन काका आहेत. काका नमस्कार, काय बोलता बाकी?
बस म्हणजे चाललंय.
चल उभं नका, बसा बसा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, बसा, हा काय टेन्शन नाही. चला आता यांची वटपौर्णिमा कशी होते मी तुम्हाला सविस्तर सांगतोय. लेकी अरे यार आता मीच लावू काही कसं हे घे, असं अटकावून ठेवतो हा, ते परत पडणार.
हा, ठेवा, ठेवा.
काय करणार बोल, आता देऊ.
राहू दे ना, हातात ठेवून दे ना.
हे घे, हे घे, हे घे, हा राहू दे चल. पूजेची तयारी खूप छान प्रकारे आता इथे खूप फुरसतमध्ये तयारी होणार आहे. सगळं पहिला जी थाळी आहे त्याच्यावरून जे ठेवलेलं आहे त्यांनी ते काढणार, मग हळूहळू अगरबत्ती लावणार, मग हवा येणार. आणि आमचे जे सेक्रेटरी आहे त्यांच्या मिसेस जे आमच्या ताई, त्यांनी माचीस माचीस दाखवा जरा ताई तुमचा माचीस एवढा मोठा ह्याच्यासाठी आणला कारण खूप लोक आहेत तिथे, हे बघा खूप जण आहेत तिकडे, त्याच्यामुळे एवढा मोठा माचीस आणलाय आणि हवेने विजेल म्हणून एवढ्या काड्या आपल्याला पुरून जातील. काय बोलताय? त्यासाठी हा एवढा मोठा माचीस thank you very much तुमच्यासाठी. पण प्रतिभाचा काय अजून गजरा लावायचा अजून काय थांबलेला नाहीये. इथे यांची पूजा चालू झाली आहे पण प्रतिभाचा अजून गजरा लावायचा बाकी आहे.
याग याग सयान पूजा वडाची करूया. याग याग सयान पूजा वडाची करूया. फेर धरुनी सुत मानाच गुंफूया. फेर धरुनी सुत मानाच गुंफूया. याग याग सयान पूजा वडाची करूया. याग याग सयान पूजा वडाची करूया. सत्य सावित्रीने केली वटवृक्षाची ग पूजा. जन्मोजन्मी हा मिळावा भरतार पती राजा. सत्य सावित्रीने केली वटवृक्षाची ग पूजा. जन्मोजन्मी हा मिळावा भरतार पती राजा. हळदी कुंकवाचले न भाग्याच मागूया. हळदी कुंकवाचले न भाग्याच मागूया. याग याग सयान पूजा वडाची करूया. या ग या ग सयान, पूजा वडाची करूया.
अरे आई, हे वड पूजण्याच्या चक्करमध्ये तू सांगितलं नाही, तू बोलव होती माझ्या मुलीसारखी आहे 10 वर्षापासून, तर तिने तुला काय घेतलं, म्हणजे काय गिफ्ट दिलं हे तू सांगितलं नाही अजून.
अरे हे बघा, ही साडी गिफ्ट दिले आणि कमेंटमध्ये सांगा ही साडी तुम्हाला कशी वाटली. हे बघा, ही साडी तिने मला दिली, बोलली आई तू वट पौर्णिमेला साडी नेसायचीस.
तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.